नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला बीड जिल्ह्यात घडलेली एक सत्य घटना सांगणार आहे. काही दिवसापूर्वी चौसाळा ते पाटोदा रोड लगत बिभीषण कदम व त्यांची पत्नी शेतात काम करत होते. अचानक विजाच्या कडकडाटासह पाऊस सुरू झाला आणि बिभीषण कदम आणि त्यांची पत्नी ज्या ठिकाणी बसले होते त्या ठिकाणावर एक वीज कोसळली. मालकाच्या अंगावर वीज पडली हे पाहून बैल आरडाओरडा करू लागला. मालक आणि मालकीण हे शांत पडले आहेत. त्यांच्याकडं बैल टकमक आणि सैरवैर होऊन पाहत होता. बैलाने हंबरडा फोडला. शेवटी तो मुका प्राणी करून करून काय करणार, कोणाला नावाने हाका मारू शकत नव्हता. परंतु बैलाला आपले मालक आणि मालकीण पडलेले पाहून खूप दुःख होत होतं. शेवटी पाऊस वाढत होता, पावसाचं पाणी देखील वाढलं आणि पावसाचं पाणी मालक आणि मालकीण यांच्या अंगावर आल्यामुळं त्यांना थोडं थंड वाटू लागलं आणि थंड लागल्यामुळे ते थोडेसे शुद्धीवर आले. आग थोडी कमी झाली. ते कसेबसे उठले आणि बिभीषण कदम हे गाडीच्या जवळ आले. गाडीच्या चाकाला धरून गाडीत चढले आणि मालकिणीला पण आधार दिला आणि गाडीमध्ये घेतलं आणि हळूच विव्हाळत करुण भावनेने त्या बैलाकडे पाहून म्हणाले, चलतो का रे? हा मालकाचा करुण आवाज ऐकताच या बैलाने हंबरडा फोडला आणि पुढच्या दोन पायाच्या गुडघ्यावर होऊन चिखलात रोवलेलं बैलगाडीचं जू स्वतः खांद्यावर उचलून घेतलं. याने मानेवर जू घेतलेलं पाहून दुसरा बैल पण धावत आला आणि त्यानेही आपली मान वाकून जू खांद्यावर घेतलं. आपल्या जोडीदाराला सहकार्य केलं. ना जुंपणं ना मालकाच्या हातात कासरा, तरीही या दोन बैलानं बैलगाडीला स्वतः जुंपून घेतलं आणि तीन किलोमीटरचा प्रवास पार करत घर गाठलं. मग घरी आल्यावर मालकाच्या मुलाला पाहून हंबरडा फोडला. आई आणि वडील गाडीत झोपलेले आणि बैलाचा कासरा खाली लोळतोय, जुंपणं देखील घातलेलं नाहीये. हे पाहून मुलगा थोडा व्याकुळ झाला. मुलाने गाडीकडे धाव घेतली आणि गाडीजवळ गेला. पाहतो तर काय, आई आणि वडील यांची अवस्था पाहून तो भयभीत झाला. त्याने गाडी बोलावून घेतली. आई वडील यांना गाडीत घातलं आणि बीडचे रुग्णालय गाठले. आज जर शेतामध्ये बैल नसता तर आमचं काही खरं नव्हतं, असं म्हणत बिभीषण कदम यांनी हंबरडा फोडला. त्यांनी भावना व्यक्त करून अश्रूला वाट मोकळी करून दिली आणि हा माझ्या कुटुंबातील खरा माणूस ठरला, असे उद्गार बिभीषण यांनी काढले. तो बैल आज खरा मालकाला हितचिंतक ठरलाय. मित्रांनो, कधीकधी मुके प्राणी देखील आपल्याला जीवदान देतात, आपल्याला वाचवतात. याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा.